काँग्रेस महाविकास आघाडीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार दत्ता बहिरट नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असून शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील त्यांनी नगरसेवक असतानाच्या कामाची नागरिकांकडून स्तुती होत आहे. त्यांनी दिलेल्या पाण्याची टाकीची सोय असो, तसेच विविध विकास कामे त्यांनी आत्तापर्यंत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात केली आहे. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणारे दत्ता बहिरट यांचे नेतृत्व आहे. त्यांना पोलीस मित्र संघटना, भाऊ ज्येष्ठ नागरिक संघटना, भाऊ व्यापारी असोसिएशन यांच्यासह विविध संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे.
नमस्कार, मी दत्ता बहिरट, माजी नगरसेवक. आत्ता महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंट याचा मी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित झालेलो आहे. आमचा प्रचार जोमाने चालू आहे आणि लोक खूप प्रतिसाद देतात आहे. लोकांच्या आता अपेक्षा ह्या माझ्याकडे आहेत की हा काहीतरी चांगलं काम करेल, म्हणून मला जे लाईक करतात किंवा मतदार म्हणून माझं त्यांच्यावर जे प्रेम आहे ते प्रेम आणि त्यांची ताकद याच्यामुळेच मी काहीतरी काम करू शकतो. याच्यामध्ये नगरसेवक पदाच्या काळामध्ये जे काही मी कामं केली असतील त्याचा सगळा सारांश घेऊन मला खरं तर ही उमेदवारी दिलेली आहे. मागच्या वेळेला थोड्याशा मतानं माझा पराभव झाला होता, पण त्याची कारणं वेगळी होती. त्यावेळेला मोदी लाट होती, त्याबरोबर आमच्याबरोबर शिवसेना नव्हती, आमच्याबरोबर आप नव्हती, त्याबरोबर माझ्याबरोबर म्हणजे मी जे काही संघर्ष करत होतो त्या काळामध्ये त्याच्यामध्ये तीन खासदार होते भाजपचे, म्हणजे संजय नाना काकडे होते, गिरीजी बापट होते, अनिलजी शिरोळे होते. तीन आमदार होते, अनिलजी भोसले होते, विनायकजी निमन होते आणि विजयजी काळे होते. हे सगळे शिवाजीनगरमधले ताकदवान नेते होते. माझ्याकडे कोण होतं की माझ्याकडे भाजपचे आता ह्या प्रभागामध्ये शिवाजीनगरमध्ये पूर्णच्या पूर्ण बारा नगरसेवक हे भाजपचे आहेत. आणि त्याच्यामुळे मी बारा नगरसेवक भाजपचे, तीन आमदार, तीन खासदार भाजपचे, नंतर खडकीमध्ये जे काही आमचे काँग्रेसचे आठ उमेदवार होते काँग्रेसचे, त्याच्यातले सहा मला सोडून गेले ऐन वेळेला. आमच्याकडचे माजी महापौर दत्ताजी गायकवाड सोडून गेले. आमचे राज्यमंत्री होते चंद्रकांत छाजेड, त्यांचा मुलगा आनंद मला सोडून गेला. त्यानंतर उपमहापौर होते मुखारी आलगुडे, हे मला अचानकपणे सोडून गेले. हे गेले कधी? शेवटच्या पाच दिवसामध्ये गेले. हे जर एक महिना आधी गेले असते तर मला काही फरक पडला नसता. मी माझ्या ताकदीच्या जीवावर, माझे जे कार्यकर्ते आहेत किंवा माझे जे मित्रमंडळी आहे यांच्या जीवावर मी चांगला लढा दिलाच असता आणि मी दिला. म्हणजे माझ्याकडे त्या काळामध्ये प्रत्येकजण आपापल्या भागामध्ये अडकलेले असताना मी, माझे मित्रपरिवार, माझे नातेवाईक आणि काँग्रेसचे सगळे निष्ठावान कार्यकर्ते यांच्या माध्यमातून मी ती इलेक्शन लढवली. आणि थोड्याशा मतानं, म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणामुळे मी तुम्हाला कधीही सांगेन की भाजपचं जे आहे ना हे घाणेरडं राजकारण आहे. हे प्रत्येक वेळेला काँग्रेसच्या माणसाला ते एकटा त्यांचा उमेदवार पाडू शकत नाही, म्हणून ते दोन दोन तीन तीन उमेदवार तयार करतात, अपक्षाच्या माध्यमातून करतात. म्हणजे आज मी जर लढत असेल तर आम्ही दोन दोन तीन तीन भाजपच्या उमेदवाराबरोबर लढतोय. म्हणजे अशा परिस्थितीची ते घा घाणेरडी रणनीती करते. वन टू वन इलेक्शन माझ्या जर झाल्या तर मी दोनशे टक्के सांगतो मी घरी बसून निवडून येईल. आत्तासुद्धा मी निवडून येईन, कारण की त्या माझ्या सर्वेमध्ये आणि माझ्या त्या सगळ्या कार्यामध्ये लोकांमधून असंच दिसून येतं की ह्या वेळेला आपल्याला तुला मदत करायची, त्याच्यामुळे तू काही काळजी करू नको. आता हा झाला इलेक्शनचा तो भाग. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, काही अपक्ष मंडळी आहेत. अपक्षाला विचार नसतो. जे पक्ष असतात त्याच्यामध्ये काहीतरी वारसा असतो, त्याच्यामध्ये विचार असतात, त्याच्यामध्ये कुठल्या तरी संघर्षाचा लढा असतो. ते ह्यांच्यामध्ये अपक्षामध्ये काहीच नसतं. कुठला तरी एक झेंडा घेतला, काहीतरी लिहिलं बिहिलं, काहीतरी दोन हे हलगेवाले घेतले, असं काही होत नाही. लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं विचार मांडावे लागतात. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून काँग्रेसमध्ये आहे. एक दोन वेळा मला संधी आली तिकीट मिळायची, मला तिकीट दिलंसुद्धा, पुन्हा काढून पण घेतलं. त्याच्यामुळे मी काही नाराज नाही झालो. मी काँग्रेस पक्षाबरोबरच निष्ठावंत या नात्यानं राहिलो. आत्ता जे काही तुम्ही अपक्ष बघितले असतील, तिकीट नाही मिळालं की झाले नाराज की चाललो मी तिकडे. निष्ठा वगैरे हा प्रकारच राहिलेला नाही, निष्ठा त्यांच्यामध्ये नाहीच आहे. त्याच्यामुळे लोकं आता होऊन म्हणतात की ज्याच्या पाठीमागे विचार नाही त्याला आपण निवडून द्यायचं नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या सत्तेला आता लोकं कंटाळलेले आहेत, महागाईने त्रस्त आहेत, ट्रॅफिकने त्रस्त आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, कचऱ्याचे प्रश्न आहेत, महिला सक्षमीकरण नाही झालेलं, त्याच्यानंतर युवक बेरोजगार आहेत, क्राईम वाढत चाललेला आहे, युवक ह्याच्या म्हणजे तुमच्या ड्रग ॲडिक्ट होत चाललेले आहेत, ह्या सगळ्या व्यसनाधीन होत चाललेले आहेत. हे सगळं करत असताना आपल्याला ह्या सगळ्यातून त्यांना सोडवायचं आहे. महिला ज्या आहेत त्यांना घर बसल्या काहीतरी काम दिलं पाहिजे. बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी उद्योगधंदा दिला पाहिजे. फायनान्शियल इन्स्टिट्यूट कुठली तरी <coughs> एक उभी केली पाहिजे, जेणेकरून काही महिलांना आपण अर्थसहाय्य करून त्यांना काहीतरी छोटासा धंदा करू शकतो. आपले पथारीवाले जे आहेत बरेच वर्षापासून त्यांचे लायसन्स रखडलेले आहेत, मग त्यांना नाईलाजानं रस्त्यावर धंदा करावा लागतो. तर त्याच्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून पहिला त्यांचा उदरनिर्वाहाचा जो काही प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे. कारण की ती लोकं जर तुम्हाला ऑथोराईजमध्ये जर बसून देत नसतील तर मग ते खाणार काय, त्यांचं घर कसं चालणार, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमदाराचं काय काम असतं की त्यांनी मोठे मोठे इश्यू जे आहेत, टॅक्सेशनचा इश्यू असेल, कुठला तरी उद्योगधंदा आणायचा असेल, कुठलं तरी धोरण ठरवायचं असेल, कुठलं तरी कॉम्प्लेक्स काढायचं असेल, कुठल्या तरी वास्तू उभारा करायच्या असतील, <coughs> ह्या सगळ्या व कुठल्याही प्रकारच्या त्यांनी केले नाही. त्यांनी काय केलं, साडेचार वर्ष नगरसेवकपद असल्यासारखंच ते वागत राहिले. आमदार झाले म्हणून त्यांना कधी वाटलंच नाही. त्याच्यामुळे आत्ता त्यांचं काम काय आहे की बघा, मी एक तुम्हाला सांगतो, तो हा एक खूप गमतीशीर गोष्ट आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना एक पुरस्कार दिला गेला, आमच्या आदरणीय राष्ट्रपती महोदय त्यांच्या हातानं पुरस्कार दिला गेला, उत्तम भाषण काहीतरी म्हणून तो दिला. आम्ही हे भाषण आजपर्यंत शोधतोय, आम्ही माहितीच्या अधिकारात शोधतोय, आम्ही सगळीकडे शोधतोय, ते कुठलं असं भाषण आहे की ज्याच्यामुळे त्यांना पुरस्कार मिळाला, हे कुठलंच नाही. फक्त काय होतं, हे सर्वेमध्ये डाऊन होते. फडणवीस साहेबांनी अशी जी लोकं आहेत की जी धोक्याच्या घंटी ह्याच्यामध्ये आहेत त्यांना प्रमोट करण्यासाठी काहीतरी निधी देऊन असे काहीतरी त्यांना प्रमोट करण्यासाठी ते उद्योग केलेले आहेत. अशा सगळ्या संदर्भातलं त्यांचं ते कार्य आहे. आमच्याकडे काय आहे, त्यांना जो निधी मिळालेला आहे तो निधी काय करतात की टॉयलेट टॉयलेट असायलाच पाहिजे, चांगलंच करायला पाहिजे, पण त्याची दुर्दशा जर तुम्ही पाहिली तर त्याची भांडी तुटलेली आहे, दरवाजे नाही आहेत, गलिच्छ झालेलं आहे. माझ्या काळामध्ये मी जी टी <coughs> गाडी सुरू केली होती, ती रोज सकाळ संध्याकाळ ती गाडी ती टॉयलेट धुवायला जायची. असं ती गाडी बंद केली आहे त्यांनी. दरवाजा तुटला म्हणून पाच हजार रुपयाचा फ्लेक्स लावला बाहेर की दरवाजेची कामं करतो म्हणून. तो आजही बघा, तो फ्लेक्स पण तसाच आहे आणि तो दरवाजा पण तसाच आहे. गेले तीन महिने झाले त्याला. हे असं आहे. आणि त्यांनी काय माहिती आहे का, माझ्या भागामध्ये जो निधी वापरायचा आहे आमच्या शिवाजीनगरसाठी, तो आमच्याच लोकांसाठी निधी होता ना. हा साडेसात कोटी रुपयाचा निधी त्यांनी वर्ग केला कुठे, तर प्रभाग क्रमांक सोळामध्ये म्हणजे कसब्यामध्ये वर्ग केला. म्हणजे आम्हाला आलेला निधी, आमच्या शिवाजीनगरसाठी वापरायचा निधी त्यांनी तिकडे हे केला आणि त्याचे वीस टक्के घेतले. हे माझं माझा जाहीर आरोप आहे, हे सगळं आहे, हे कागदावर आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर त्याच्यामुळे मी काही घाबरत नाही. जर उद्या वाटलं की मला डिबेट करायचं आहे तर मा मी ओपन सांगू शकतो, मी डिबेटला तयार आहे, प्रश्न उत्तर करायला तयार आहे. तुम्ही कदाचित कदाचित तुम्ही एकदा या, आम्हाला बोलवा आणि आम्हाला प्रश्न उत्तर करा. मी पूर्णपणे तयार आहे सगळ्या गोष्टीला, आम्ही पूर्णपणे तयार आहे. तर हे आमदार नाहीत अजून, नगरसेवकच आहेत, अजून त्यांना माहीत नाही आपण आमदार झालो आहे म्हणून. अशा प्रकार आणि त्यांनी ठेके कोणाला दिलेत? कॉन्ट्रॅक्टरला नाही दिले, त्यांनी त्याची जी मुलं आहेत, त्याच्याबरोबर प्रचार करणारी मुलं आहेत, यांना ते ठेके दिलेत. त्याच्यामुळे काम झालं नाही, बिलं मात्र घेतली आणि अशा प्रकारचे उद्योग सर्रास त्यांचे चालू आहेत. तुम्ही आमच्या भागामध्ये जेवढे ठेकेदार आहेत त्या सगळ्यांना विचारू शकता, सगळ्यांना बघू श विचारू बघू शकता की त्यांनी कामं केलीत का नाही केली. आमदार म्हणून आपल्यावर काही जबाबदाऱ्या असतात, लोकांच्या अपेक्षा अशा असतात आपल्यावर असतात, कारण की आपल्या नजरेतून ते सगळा विकास बघत असतात, त्यांनी पाहिलेली स्वप्न आपण पुरे करून द्यायची असतात. हे जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही आमच्या शिवाजीनगरला दहा वर्षांनी मागे नेताय, अशी ती परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आमदारांवर रोष आहे, त्यांना जागोजागी विरोध करतात ते लोकं. आणि आता अंडरकरंट एवढा हे आहे की त्यांना हे ते भोगावं लागेल असं मला वाटतं.